तुम्हाला माहित आहे का, आपल्या वास्तूमध्ये जो आपण कलर वापरतो तो कलर तुम्हाला अगदी वर नेऊ शकतो किंवा अगदी खाली आणू शकतो, पैशाची भरभराट देऊ शकतो किंवा अगदी तुम्हाला कर्जबाजारी करू शकतो. हे कसं? तर तुम्ही जर तुमच्या वास्तूमध्ये दिशानुसार कुठले कलर यूज करताय तर नक्कीच तुमच्याकडे भरभराट किंवा अगदी कर्जबाजारी होण्याचे संकेत दिसून येतात. जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये भरभराट हवी असेल, तुमची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर तुमच्या उत्तर भिंतीला स्काय ब्लू कलर तसंच तुमच्या दक्षिण नैऋत्य भिंतीला पिवळा कलर किंवा येलो कलर देऊ शकता. हा कलर तुम्हाला भरभराट तर देईलच, स्टेबिलिटी देईल आणि जर तुमच्यावर काही कर्ज असेल तर त्याच्यातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मदत करेल. फक्त एवढंच, आपल्या नैऋत्य भागामध्ये हिरवा किंवा निळा रंग येणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.